आदित्य इंगळे दिग्दर्शित bin lagnachi goshta हा मराठी चित्रपट बारा सप्टेंबरला रिलीज होणार आहे. teaser रिलीज झाल्यानंतर प्रेक्षकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि आज trailer लॉन्च झालेला आहे. स्वतः आदित्य इंगळे सर आपल्या सोबत आहेत. आदित्य आदित्य सर, जेव्हा अ, या कथेची किंवा मग ह्या चित्रपटाची स्क्रिप्ट लिहिण्यापूर्वी तुम्हाला अ, ह्या कथेचा नेमका सार कुठून आला? म्हणजे तुम्ही म्हटलात मग अशी आम्ही भाषण ऐकलं की तुम्हाला फार स्पायडरमॅन किंवा मग काल्पनिक गोष्टींवरती चित्रपट करायला आवडत नाही, पण अ, हे आपल्या जगण्यामधून, हा, ब- हे आपलं जगण्यामधून आली ही कथा.
आवडत नाहीपेक्षा जमत नाही. हो, काय होतं, आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांमधूनच खरं तर आपल्याला कथा बीज मिळत असतं. आत्ता म्हणजे अलिबाबा केल्यानंतर, अलिबाबा आणि चाळीशीतले चोर झाल्यानंतर आम्ही ज्या वेळेला आमचे मित्रमित्र होतो आणि सगळी पुढची जनरेशन जी आहे, मित्रांची मुलं, माझा पुतण्या, भाचे, तर त्यांच्याशी इंटरॅक्ट करताना आमचं दरवेळेला असं बोलणं व्हायचं की ह्यांचं आपण विचारसरणी जी आहे, आत्ताचा खरा प्रेक्षक हा आहे पुढचा, तर त्यांच्या जगण्याशी निगडीत आपलं आपण आता आपल्या परसेप्शनपेक्षा त्यांच्या परसेप्शनने विचार करायला हवा. आणि त्याच्यातून त्यांच्याशी बोलताना, त्यांच्याबरोबर इंटरॅक्ट करताना बऱ्याच गोष्टी जाणवत गेल्या की ही मुलं नक्की जगण्याकडे, लग्न या संस्थेकडे कशा पद्धतीने बघतायत, त्यांची स्वप्न काय आहेत, त्यांचे प्रॉब्लेम्स काय आहेत. आणि हे करत असतानाच कुठेतरी ते बीज तयार झालं असावं कदाचित. आणि मग असं लक्षात आलं की हा दोन्हीकडचा संगम झाल्याशिवाय याला उत्तर नाही आहे, की एक अनुभवी जनरेशन आणि एक नवीन जनरेशन यांचं जोपर्यंत कोलॅबरेशन आत्ताच्या <laughs> लँग्वेजमध्ये म्हणायचं तर तसं झाल्याशिवाय त्याचं उत्तर मिळणार नाही. म्हणजे हा प्रश्न आहे असं नाही, पण ही परिस्थिती आहे आणि त्याच्यावरती आपण प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने टेक घेत असतो. तसं आम्ही आमच्या पद्धतीने त्याच्यावर टेक घ्यायचा प्रयत्न केला आहे.
नात्यांची पारंपरिक जी सीमा आहे ती भेदलेली आहे या चित्रपटानं, अ, जी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये पाहायला मिळत नाही. हा वेगळा विषय मांडताना तुम्हाला कोणत्या गोष्टी आधी अ, या सगळ्यामध्ये जाणवल्या? आणि सगळ्यात अ, दुसरा प्रश्न तो म्हणजे bin lagnachi goshta हा टायटल किंवा मग अ, हा चित्रपटाला नाव का द्यावं असं वाटतं?
आधीच्या प्रश्नाचं उत्तर देतो. <clears throat> मुळात ही गोष्ट ज्यावेळेला झाली त्यावेळेला असं लक्षात आलं की ही आपल्या भारतीय परिप्रेक्ष्यामध्ये घडणं कम्पॅरेटिव्हली थोडं अवघड आहे, कारण आपल्याकडे नातेवाईक, मित्रमंडळी, एकत्र कुटुंब व्यवस्था अशी असते की ज्याच्यामध्ये आपल्याला कुठली ना कुठली तरी मदत मिळत असते. पण आता ही पुढची जनरेशन जी आहे, जी शिक्षित जनरेशन जी भारतातून परदेशात जाऊन स्थायिक झाले आहेत, त्यांना येणारे जे प्रॉब्लेम्स आहेत, इथून कथेचा प्रॉब्लेम किंवा आपण म्हणू कथानकाचं मूळ तिथे आहे, पण त्याची मांडणी भारतीयच आहे. म्हणजे याच्यामध्ये कुठेही हे चांगलं ते वाईट, आपलं पारंपरिक जे आहे ते योग्य, या मुलांचा योग्य असं नसून दोन्ही बाजू समजून घेण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण खरंच नवीन पिढीची आता काय झालंय, ग्लोबलायझेशन नंतर किंवा आपण असं म्हणू की ज्या वेळेला जागतिकीकरणानंतर पुढच्या पिढीला स्पेशली हे आता डिजिटल एरामध्ये जी पिढी जन्माला आली आहे त्यांच्यासाठी जग ओपन झालंय. त्यामुळे आता पूर्वी आपल्याकडे आपल्या संस्कृतीमधून जगणं येत होतं, आता हे जगातून सगळीकडून येत आहे. जसं एंटरटेनमेंट सुद्धा आता जगातली सगळी आपल्याला अवेलेबल आहे. नेटफ्लिक्सपासून आपण सगळे बघतो, रिअल टाईमला गोष्टी घडतात. अमेरिकेत आत्ता जे घडतंय ते आपल्या इथे आपल्याला या वेळेला रिअल टाईमला कळतं. हे हा जो बदल आहे याच्यानंतर आत्ता नवीन पिढीला त्यांची संस्कृती काय आहे हे कळायला सुद्धा कदाचित जास्त वेळ लागेल, किंवा तो आधार आहे का नाही हे कळायला सुद्धा वेळ लागेल. त्याच्यातून याची निर्मिती झाली की म्हणजे त्यामुळे ही त्या परिप्रेक्ष्यामध्ये घडणारी गोष्ट आहे की जिथे डोमेस्टिक हेल्प खूप आवश्यक असते. इथून सुरुवात होते, पण गोष्ट आहे नात्यांविषयी. म्हणजे ह्याच्यात लिव्ह इन हा मुद्दा नाही आहे, लिव्ह इन ही परिस्थिती आहे. गोष्ट आहे ती नात्यांची, की आपल्याला एकत्र जगताना की आपण कुटुंब म्हणून ज्या वेळेला जगायला लागतो त्यावेळेला आपल्याला माणसांची गरज लागतेच. कोणीच आपण स्वयंभू म्हणून जगत नाही, जन्माला येत नाही. त्यामुळे ती गरज काय आहे, नात्यांची गरज काय, याच्यावरचं भाष्य जास्त आहे. आणि टायटल विषयी म्हणायचं झालं तर खरं तर आम्ही जवळजवळ शब्दकोश काढला होता की याला कुठली गोष्ट, कुठलं टायटल जाईल, आणि खूप दिवस खूप काळ आम्ही याच्यावर करत होतो, विचार करत होतो. एक दिवस नितीन वैद्यनी सांगितलं की ज्यावेळेला आता डिक्लेअर करायची वेळ आली त्यावेळेला आमचं असं खूप चाललं होतं, खूप वेगवेगळी नावं काढून झाली. कारण बऱ्याच वेळेला असं होतं की आधी सुचत नाही टायटल, बऱ्याच वेळेला टायटल आधी सुचतं आणि मग सुरू होतं. ह्या गोष्टीच्या बाबतीत असं झालं की नाही आधी सुचलं टायटल. आणि एक दिवस नितीनचा फोन आला की तो म्हणाला, अरे आपण खूप बाहेर शोधतो आहोत, खरं तर आपली जी गोष्ट आहे तेच आपलं टायटल आहे, की आतच आहे, गोष्टीच्या आतच तसं टायटल आहे, bin lagnachi goshta आहे, त्यांनी काढलेलं टायटल आहे. आणि मग ते सगळ्यांनाच लगेचच अपील झालं.
मग एकच टायटल होतं की आधी अजून चार पाच टायटल?
नाही नाही खूप खूप आधी खूप तेच म्हणलं की शब्दकोश मी त्याच अर्थाने म्हणलं की इतकी टायटल्स काढली होती आम्ही, पण कुठलंच टायटल पटत नव्हतं की नाही नाही रे या आपल्या गोष्टीला ना हे नाही योग्य वाटत आहे.
यासाठी
नितीननी ज्या वेळेला हे काढलं टायटल त्यावेळेला ते असं झालं की हा हेच आपल्याला म्हणायचं आहे. आणि
चित्रपट नात्याला काय संदेश देतोय? तुम्ही आम्ही ट्रेलरमधून पाहिलंय, अ, काही डायलॉग आहेत ते खूप अ, चांगले आहेत, परिणामकारक आहेत, नात्याला एक वेगळे संदेश देणारे आहेत. चित्रपट काय संदेश देईल ह्या तुमच्या अ, चित्र अ, गोष्ट अ, नात्यासंदर्भात?
चित्रपट अनुभव जास्त दिला संदेशपेक्षा, कारण हे कोणाला तरी काहीतरी सांगण्यासाठी केलेली किंवा प्रीची गोष्ट नाहीये. आपल्या जगण्यात घडणाऱ्या घटनांवरती भाष्य म्हणण्यापेक्षा त्याच्याकडे काय पद्धतीने आपण बघू शकतो याच्यावरती जास्त आम्ही फोकस केलाय किंवा तशी गोष्ट जास्त मांडली आहे. संदेश म्हणाल तर हाच असू शकतो. सिनेमाचा एक एकत्रित चार पात्रांचा अनुभव घेतल्यानंतर आपल्या जगण्यातल्या गोष्टी आहेत सगळ्या, की मनातल्या गाठी आपण फार धरून ठेवतो, त्या जर आपण सोडू शकलो तर आयुष्य खूप छान होऊ शकतं.
त्यामुळे तसा म्हणाल तर टेकावे ज्याला जो मिळेल तो, खरं सांगायचं तर, कारण मुळात रंजन करणं आणि एक अत्यंत साधी सरळ सोपी गोष्ट आहे. जसं आपल्या आयुष्यात घटना घडतात तसाच हा चित्रपट जातो. त्यामुळे असा संदेश संदेश किंवा असा काहीतरी वेगळा टेक असं नाहीये, तर त्या पूर्ण गोष्टीचा अनुभव हाच एक टेक आहे असं आपण म्हणू, की त्याच्यातून प्रत्येक क्षणाला प्रत्येकाला काहीतरी काहीतरी वेगळं मिळत जाईल.
ट्रेलर पाहिल्यानंतर बाहेरचे दृश्य दिसतात, म्हणजे बाहेरच तुम्ही शूटिंग केलेलं आहे. कोणत्या कोणत्या लोकेशनवरती बाहेर शूटिंग झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कशा पद्धतीने शूटिंगचं लोकेशन?
आम्ही केलं हे युकेमध्ये शूट केलंय, पण ते करताना लंडन लंडन असं दाखवायचं नव्हतं. त्यामुळे तिथल्या एका छोट्या गावामध्ये राहणारं जे आहे, बरीचशी फिल्म ही घरातच घडते, त्यामुळे तिथे लेस्टरला आम्ही, सॉरी लेस्टर म्हणतो, गोरिंग आहे, खूप म्हणजे तशा वेगवेगळ्या ठिकाणी केलं. सरेमध्ये एका लोकेशनमध्ये केलं आम्ही शूट आणि भारतामध्ये पुण्यात केलं.
चित्रपट पाहताना प्रेक्षकांना असं वाटेल की हा चित्रपट आपण जगतोय, काही गोष्टी ह्या आपल्या साम्य रिलेटेड होत आहेत असं वाटेल चित्रपट?
हाच खरं तर प्रयत्न आहे की तो जितका जास्त लोकांना आपला चित्रपट वाटेल तितका तो जास्त आनंद देईल, आणि तसं करण्याचा प्रयत्न नक्की केला. कारण पात्र जी आहेत ही सगळी आपण स्पर्श करू शकू अशाच जगण्यात आपण ज्या नेहमी गोष्टी बघतो अशाच पद्धतीची ह्याची यातली सगळ्या कॅरेक्टर्स आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की हा नक्की लोकांना आपला सिनेमा वाटेल.
पुन्हा पहिल्या प्रश्नावरती येतो, कथेचं मूळ नेमकं काय आहे? म्हणजे कथा कशी सुचली की तुम्हाला असं काही चित्रपट बनावं असं वाटलं किंवा असं एक आपण चित्रपट होऊ शकतो याच्यावर एक मोठा आणि सगळे स्टार कास्ट घेऊन?
हा म्हणजे मला असं वाटतं की माझा वैयक्तिक काय म्हणू पिंड हा नात्यांकडे बघण्याचा जास्त आहे. मला माणसा माणसांमधली नाती बघायला, माणसांची गोष्ट सांगायला आवडते. त्यामुळे कदाचित त्याच्यातूनच हे झालं असेल की अरे ही मुलं आमच्या ओळखीतली काही मुलं, म्हणजे आता काय होतं की एखादा प्रसंग असतो जो तुम्हाला इन्स्टिगेट करतो, एखादा एखादी घटना असते किंवा एखादी रिॲक्शनही असू शकते कोणाची तरी, जी तुम्हाला विचार करायला भाग पडते आणि त्याच्यातून कथा निर्मिती होत जाते हळूहळू. तसं आमच्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टीतूनच ही गोष्ट निर्माण झाली असं एक पर्टिक्युलर सांगता येणार नाही, पण विविध गोष्टी आजूबाजूला घडत असतात आणि मग त्याच्यावरती ज्यावेळेला आपण काहीतरी बोलतो, स्खलन होतं, चिंतन होतं, त्याच्यातून गोष्ट निर्माण होते. त्यामुळे ती तशी निर्माण झाली. आणि कलाकारांच्या बाबतीत म्हणाल तुम्ही निवडीच्या बाबतीत तर हे इत मी प्रियाबरोबर आंधळी कोशिंबीरमध्ये काम केलं होतं, उमेश बरोबर अलिबाबा चाळीशीतले चोरमध्ये उमेश होता. त्यामुळे हे बरोबरच त्यांच्याबरोबर काय म्हणू आपण मैत्री असल्यामुळे कास्टिंगसाठी विचार करताना तुम्ही ज्यावेळेला कलाकारांना वैयक्तिक आयुष्यात सुद्धा ओळखत असता, त्यांच्या मॅनरिझम्स, त्यांची विचारसरणी तुम्हाला माहिती असते, त्यामुळे बऱ्याच वेळेला पात्र आपोआप तशी होतही जातात आणि जे लिहितो आहे त्याला ते ॲक्टर्सही आपल्याला दिसायला लागतात. ते असं एकत्र प्रोसेस आहे. त्यामुळे फार सहज पद्धतीने उमेश आणि प्रिया डोळ्यासमोर आले. म्हणजे असा विचार नव्हता की हे दोघं जण, म्हणजे मला तर माहिती नव्हतं आधी की हे बारा वर्षांनी एकत्र काम करतायत दोघं जण. कारण काहीतरी काहीतरी आपल्या असं डोक्यात असं की हा नाही यांनी केलंच आहे ना बरोबर काम, असं होतं. पण ते नंतर कळलं की अरे हो, यांनी बारा वर्ष झाली त्या सिनेमाहून. आणि डॉक्टर आणि निवेदिताताईचंही तसंच झालं की म्हणजे त्या कास्टिंगला पर्याय नव्हता की लिहिताना जे पात्र समोर येतं तर तीच माणसं समोर येतात. आणि तुम्ही सिनेमा बघाल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की हा एक्झॅक्टली हे असेच आहेत, कारण ते वैयक्तिक आयुष्यात जसे आहेत तसेच बऱ्यापैकी दिसत आहेत त्याच्यात.
तुमच्या नात्याने महाराष्ट्राला एक चित्रपट दिला, पण तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये तुमच्या नात्याने तुम्हाला काय दिलं? तुम्ही तुमच्या नात्याने हे चित्रपट पाहिलं, बनवलं.
याच्यातली सगळ्यात गंमत आयरनी अशी की मी अविवाहित आहे, <laughs> माझं लग्न झालेलं नाही. मी जरी कायम लग्नाविषयी भाष्य करत असलो <laughs> तर खरं सांगायचं नाही, सुदैवाने माझं लग्न झालं नाही, त्यामुळे मला इतरांचा संसार बघून बऱ्याच गोष्टी मिळतात की ज्याच्यात मी त्रयस्थ भूमिका घेऊन त्या गोष्टींकडे बघू शकतो, असं असेल कदाचित.
चित्रपटामध्ये अनुभव कसे वाढला बघू.
आणि नाती असतातच प्रत्येकाच्या आयुष्यात, त्याच्यात फार खरं तर फरक पडत नाही. म्हणजे ते नवरा बायकोचं असो, मित्रमैत्रिणीचं असो, भावा बहिणीचं असो, भावा भावाचं असो, मित्रांचं असो, गोष्टी त्याच घडत असतात. कारण माणूस माणसाशी ज्यावेळेला जोडला जातो त्यावेळेला त्याच्यात राग, लोभ, प्रेम, द्वेष, ईर्ष्या असो या सगळं येतं. त्यामुळे मला असं वाटतं की ते सगळं रिफ्लेक्ट होतच आपोआप.
मगाशी आम्ही ट्रेलर लॉन्चिंग वेळी सगळं प- ऐकत होतो. अख्खा सिनेमा डोक्यात ठेवणं म्हणजे नेमकं काय ते आम्हाला जरा सांगा, कारण अ, अनेक वेळा दिग्दर्शक हे असे असतात की त्यांना स्क्रिप्ट किंवा मग एकदा जी स्टोरी असते, काय असतं, कुठे काय हवं, ते सगळं अगदी डोक्यामध्ये ठेवून जातं. तुमच्या बाबतीमध्ये सिनेमा डोक्यात ठेवणं म्हणजे काय?
माझ्या सुदैवानी मी ज्यावेळेला असिस्टंट म्हणून काम करत होतो संजय सुरकरांकडे, त्यावेळेला मला काही कारणांनी एडिटिंगही करावं लागलं, काही कारणांनी मी लिखाणामध्ये इन्व्हॉल्व्ह झालो त्या दरम्यान. आणि तिथे मला खूप शिकायला मिळालं की चित्रपट बघताना त्याचं संपूर्ण चित्र कसं बघायचं असतं, ते मला संजय सुरकरांमुळे शिकायला मिळालं. आणि आता असं होतं की ज्यावेळेला चित्रपट लिहिला जातो, म्हणजे मी आणि डॉक्टर समीर कुलकर्णी आम्ही ज्यावेळेला याच्यावर काम करत होतो त्यावेळेला तो आता कथा आधी किंवा पटकथा लिहिली गेली आणि मग त्याचं दृश्य काय असेल असं न होता त्या सगळ्या सकटच आता चित्र उभं राहिलं जातं. म्हणजे ह्याच्यात थोडा अनुभवाचाही भाग असतो की तुम्हाला माहिती असतं की तुम्ही कसं शूट करणार आहात, तिथल्या लिमिटेशन्स काय आहेत. कारण आपल्याला वाटतं पण परदेशात शूट करणं एक अत्यंत त्रासदायक गोष्ट आहे सर्वार्थाने, म्हणजे निर्मात्यासाठी सुद्धा आणि दिग्दर्शक म्हणून सुद्धा, कारण युनिट छोटं असतं, खूप कमी लोक असतात तिथे, दहा वाजेपर्यंत सूर्यास्त होत नाही. अशी परिस्थिती असताना नक्की काय पद्धतीने शेड्यूल करायचं हा जसा विचार असतो, तसंच कुठला सीन कुठे कशा पद्धतीने होईल हे सुद्धा आधी ठरवावं लागतं.
आणि ते आधी झालेलं असल्यामुळे एक पूर्ण चित्र म्हणजे गोष्टीचं सीन बाय सीन. नाटकामध्ये कसं होतं की एक सलग प्रोसेस असते, आपल्याला तालमीची प्रोसेस असते, तुम्ही त्या दरम्यान एक्सप्लोअर करत जाता. चित्रपटाच्या बाबतीत मला कायमच असं वाटतं की दिग्दर्शक सोडून हा सगळ्यांसाठी अत्यंत अवघड जॉब आहे, ॲक्टरसाठी अत्यंत अवघड आहे, कारण त्यांना माहिती नसतं याच्या आधी काय घडलंय, नंतर काय घडलंय, आणि तरी तुम्हाला त्या साखळीचा, त्या शृंखलेचा एक भाग होऊन इमोट करायचं असतं. आणि त्यावेळेला जर दिग्दर्शकाला ती विजन नसेल तर बऱ्याच वेळेला अप्स अँड डाऊन्स येऊ शकतात. तर बऱ्याच वेळेला असं होतं की लेखक असल्याचा इथे फायदा होतो की एकत्र स्क्रीन प्ले केल्याचा फायदा होतो की म्हणजे एडिटिंगपासून विचार असतो डोक्यात की ह्या शॉट कसा दिसणार आहे, कुठे लागणार आहे, त्यामुळे तो तो दिसणं जे म्हणतो आपण ते त्या सगळ्या सकट असतं, बॅकग्राऊंड सकट माहिती असतं की इथे बॅकग्राऊंड येणार आहे, ही इमोशन इतकी लांबली जाणार आहे. त्यामुळे ते जर क्लिअर असेल आणि हे सगळं लिहितानाच लिहून ठेवलेलं असलं ना कागदावरती की ते करायला सोपं जातं, म्हणजे इव्हन ॲक्टर्ससाठी सुद्धा.
शेवटचा प्रश्न, बारा सप्टेंबरला सिनेमा रिलीज होणार आहे, काय प्रेक्षकांना आवाहन कराल आणि महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
मला असं वाटतं हा सगळ्यांच्या जवळचा विषय आहे, सगळ्यांना भिडणारा विषय, भावणारा विषय, त्यामुळे मला खात्री आहे की प्रेक्षकांनाही नक्की आवडेल हा चित्रपट, नक्की आवडेल आणि जेवढा आवडेल तेवढे जास्त लोक बघतील.
धन्यवाद, आपण सविस्तर चर्चा केली. बारा सप्टेंबरला हा चित्रपट रिलीज होणार आहे आणि आपण ह्या सगळ्या टार स्टारकास्ट आहेत त्या पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावरती एका नव्या कथेबरोबर पाहणार आहोत. bin lagnachi goshta हा चित्रपट बारा सप्टेंबरला रिलीज होणार आहे. सर्व प्रेक्षकांनी हा चित्रपट पाहावा. धन्यवाद.